एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं अभिनंदन आणि जाणून बुजून एन्काउंटर केलं असेल तर पोलिसांचं डबल अभिनंदन. असं एन्काउंटर झाले पाहिजे, तोपर्यंत बलात्कारी समाजाचा तोपर्यंत बलात्कारी समाजावरती वचक बसणार नाही. हे मी महिला म्हणून बोलत आहे. आम्हाला सुरक्षेची भावना निर्माण झाली पाहिजे, याकरिता असं एन्काउंटर झाले पाहिजेत. त्यांच्या विरोधात पुरावे आहेत. आम्हाला अशा प्रकारचा शक्ती कायदा पाहिजे आहे. कोर्टात निकाल लागले तर उत्तम आहेत. जर असे निकाल लागले तर अतिउत्तम आहेत. आता विरोधी पक्ष सकाळी सकाळी उठून बोंबलत असतात, तेव्हा हैदराबाद येथील पोलिसांचे कौतुक केले म्हणजे त्यांना वेगळा न्याय आणि यांना वेगळा न्याय असे कसे असू शकते? जर पोलिसांना लागले तर पोलिसांना पक्षाच्या वकिलांची टीम देखील देऊ, शर्मिला ठाकरे यांनी यावेळी सांगितलं आहे. शर्मिला ठाकरे यांनी आज अक्षय शिंदे प्रकरणात जखमी पोलीस निलेश मोरे, संजय शिंदे यांची भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्यासोबत मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव, मनसे महिला शहर अध्यक्ष समीक्षा मार्कंडे, ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, इतर पदाधिकारी उपस्थित होते.